सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक एक हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अम भद्रावती. आवक चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे सहासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक एक हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा सेगाव. आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक सहाशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.